आपण पाहताय माय माऊली न्यूज चॅनल.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. नांदेड जिल्ह्याच्या मुखेड तालुक्यातील माऊलीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात सौ.साईलीला संदीप पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. दरम्यान यावेळी नांदेडचे नेत्रतज्ञ डॉक्टर कुएड, माऊली प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्री फारूक, लातूरचे डॉक्टर मारोतराव बळेगाव यांच्या नेतृत्वाखाली सदरील शिबिर घेण्यात आले. तसेच या शिबिरास ॲडव्होकेट शिवराज पाटील कुंदराळकर, श्री विकास पाटील हेळगिरे, श्री शिवाजी अण्णा टेकाळे, पोलीस उपनिरीक्षक बी बी बंडगर यांची उपस्थिती होती. सदर नेत्र तपासणी शिबिराला माऊली, उच्चा एकलारा येथील गावकरी यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. सदर शिबिरात 170 रुग्णांची आरोग्य तपासणी व नेत्र तपासणी करण्यात आली. यामधून 22 रुग्णांना नेत्र शस्त्रक्रियेसाठी लॉयर्स नेत्र रुग्णालय जंगमवाडी नांदेड येथे नेण्यात आले. तसेच सदरील शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी माऊली येथील सरपंच श्री धोंडीबा सोनकांबळे आणि समस्त गावकरी मंडळींनी विशेष सहकार्य केले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. माय माऊली न्यूज चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.